राजाराम महाराज तंजावरहून जिंजीगडावर परतले होते. तिकडे दख्खनमध्ये परशुराम पंतांनी तब्बल तीन वर्षाच्या संघर्षानंतर पन्हाळा किल्ला हस्तगत केला होता. मोगलांच्या सततच्या माघारीमुळे संपूर्ण दक्षिणेत मराठ्यांची स्थिती पूर्वीपेक्षा आता भक्कम होत होती. जुल्फिकार खानाने माघार घेतल्यापासून एका पाठोपाठ चांगल्या खबरी येत होत्या. पण जरी सगळं वरवर शांत दिसत होतं तरी राजाराम महाराजांच्या अंतकरणात एकच सल सतत चुटपुटत होती. ती सल म्हणजे बहिर्जी घोरपडेंचं बंड. त्रिचन्नापल्लीच्या वेढ्यात असताना सेनापती संताजींनी सांगितलं होतं, महाराज आम्ही बहिर्जीला परत आणू, त्याच्याशी बोलू. पण आता जिंजीला परत येऊनही सेनापती संताजी घोरपडे काही पुढाकार घेताना राजाराम महाराजांना दिसत नव्हते. त्यामुळे राजाराम महाराज थोडे नाराज होते. तरी एकदा हा विषय सेनापतींजवळ काढावा असे राजाराम महाराजांनी ठरवले होते. एके दिवशी दरबार भरला होता. राजाराम महाराज तख्तावर विराजमान होते. सेनापती संताजी, धनाजी, प्रल्हाद निराजी, निळोपंत सगळे दरबारात उपस्थित होते. राजाराम महाराजांनी गंभीर होऊन बहिर्जी घोरपडेंचा विषय सेनापती संताजींकडे पाहत मांडला. तेव्हा सेनापती संताजींनी आपली नाराजी उघडपणे व्यक्त केली. ते म्हणाले, महाराज, बहिर्जीने बगावत केली हे अतिशय गैर झालं, हे आम्हाला मंजूर आहे. तरी आम्ही अजून म्हणतो की आम्हाला वाटत होतं तसं केलं असतं, गनिमाशी सुलूक केला नसता तर मुळात बंडाळी झालीच नसती. पण इथे आमचं ऐकतंय कोण? इथं आम्हालाच कोण पुसत नाही, मग बाकीच्यांचं काय? आम्ही काय नुसते नावाचे सेनापती, झुंजायचे दुसरीच माणसं ठरवतात. असे बोलत सेनापती संताजी घोरपडे संतापाने लालबुंद झाले होते. त्यांच्या बोलण्याचा रोख कुठे होता हे सगळ्यांना समजत होते. तरी सेनापतींची समजूत काढत राजाराम महाराज म्हणाले, तसं नाही आहे सेनापती, तुमची वाट पाहतच आम्ही थांबलो होतो आणि जुल्फिकार खानाला तसे कळवलं देखील होते, पण परिस्थिती हाताबाहेर गेल्यावर निर्णय घ्यावा लागला. त्यात आता जे बहिर्जींच्या मनात असे काही होते हे तुम्हाला माहित होते तर तुम्ही आम्हाला सांगायला हवे होते. महाराजांच्या बोलण्याने सेनापती संताजी आणखीनच भडकले. जुल्फिकार खानाशी केलेल्या तहामुळे नाराज होतेच, त्यात त्यांचा सल्ला न घेता धनाजींच्या मताचा विचार झाला या कल्पनेने आणि बहिर्जींच्या बंडाचा रोख आपल्याकडे पाहून ते अधिक भडकले. तरी राजाराम महाराज शांतपणे म्हणाले, सेनापती, तुम्ही आधी बोलला असता तर बहिर्जींचं मन कळलं असतं आणि कदाचित बंड उभंच राहिलं नसतं. हे ऐकताच संताजी जणू पेटून उठले. त्यांचा आवाज संपूर्ण दरबारात घुमला. महाराज, आमच्यावर विश्वास नसेल तर हे नुसतं शोभेचं सेनापती पद घ्या परत. या वाक्याने क्षणात सभेचं वातावरण जडतं झालं. संताजींनी आपल्या कमरेतील शिक्का कट्यार काढली आणि महाराजांसमोर ठेवली. दरबार थिजला. कोणाला बोलायची ताकद उरली नव्हती. सेनापती संताजी घोरपडे तुफानी पावलांनी दरबारातून बाहेर पडले. काही क्षण कुणीही हललं नाही. महाराज शांतपणे त्या शिक्क्या कटाराकडे पाहत होते. तेवढ्यात प्रल्हाद निराजी सावधपणे म्हणाले, हे वागणं अतताई आहे. भर दरबार छत्रपतींशी असा वाद कदापि उचित नाही. तेवढ्यात निरोपंत जे संताजींचे निकटवर्ती होते ते सावधपणे म्हणाले, संताजींचा स्वभाव सरळ आणि संतापी, ते बंडखोरी करणार नाहीत, त्यांची निष्ठा अजोड आहे. पण दरबार मात्र शांत नव्हता. सर्वजण विचारत होते, सेनापती पद रिक्त राहता कामा नये. मग विचार सुरू झाला, नवा सेनापती कोण?